प्रचंड वाहतुकीची कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा, इंधनाचा अपव्यय, प्रचंड मनस्ताप हा रोजचा अनुभव मुंढवा केशवनगर चौकात वाहन चालकांना अनुभवायला भेटतोय. नागरिकांच्या समस्यांची दखल घेऊन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलेल्या रस्ता रोको आंदोलनाची pune महानगरपालिकेला दखल घेणे भाग पडले. केशवनगर चौकात भुयारी मार्गासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद झाली असल्याने शिवसेनेच्या आंदोलनाला यश आलंय. केशवनगर चौकात सततच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक व वाहन चालक प्रचंड हैराण झाले होते. तासनतास वाहनांच्या रांगा लागत असल्याने इंधनाचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होतो. येथील नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांनी पंधरा डिसेंबर रस्ता रोको आंदोलन केले व प्रशासन विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. अनेक वर्षांपासून हा प्रश्न रखडला असताना राजकारण्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. भानगिरे यांनी तातडीने आंदोलन केल्याने महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांनी देखील भुयारी मार्गासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
पंधरा डिसेंबरला आम्ही मुंढवा केशवनगर चौकामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात आम्ही मागणी केली होती प्रशासनाला की या ठिकाणचा अतिक्रम आणि येणारे जे काही अतिक्रमण ते काढण्यात यावं आणि चौक मोठा करण्यात यावा आणि चौक मोठा करण्याबरोबर ह्या चौकामध्ये केशवनगर मुंढवा चौकामध्ये अंडरपास झाला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने त्या शिवसेनेच्या ह्याला मोर्चाला यश आलं आणि आजच्या गेल्या काल झालेल्या बजेटमध्ये दोन हजार चोवीसच्या पंचवीस अर्थसंकल्प झाला, त्या बजेटमध्ये पाच कोटी रुपये अंडरपास अंडरपाससाठी पकडण्यात आलं. त्याबद्दल मी सर्व प्रशासनाचा मना या ठिकाणी मनापासून आभार मानतो.